नमस्कार, श्री स्वामी समर्थ. चैत्र शुद्ध नवमी म्हणजेच Ramnavami या दिवशी प्रभू श्रीरामांचा जन्मसोहळा साजरा केला जातो. तर उद्या आहे चैत्र शुद्ध नवमी. उद्या 6 एप्रिलला Ramnavami आहे. हा दिवस संपूर्ण भारतामध्ये अगदी उत्साहाने साजरा केला जातो. प्रत्येक राम मंदिरामध्ये हा जन्मसोहळा साजरा केला जातो. प्रभू श्रीराम हे एक आदर्श पुरुषाचे चरित्र आहे. संपूर्ण मानवजातीला मार्गदर्शन करणारे आहे. प्रभू श्रीरामांना मर्यादा पुरुषोत्तम असे म्हटले जाते. श्रीरामातील देवत्व हे श्रीरामानेच निर्माण केले आहे. मानव उच्च ध्येय व आदर्श समोर ठेवून उन्नती साधू शकतो हे प्रभू श्रीरामाने स्वतःच्या जीवनाद्वारे दाखवून दिले आहे. आपल्या विचारातून, विकारातून व व्यवहारातून त्यांनी मर्यादा न सोडता कार्य केले, म्हणूनच त्यांना मर्यादा पुरुषोत्तम असे म्हटले जाते. प्रभू श्रीराम हे केवळ आदर्श पुरुषच नव्हते, तर ते एक वचनी, एक पत्नी, एक वाणी आणि एक बाणी होते. ते निश्चयी आणि त्यागी होते. साक्षात माता कैकेयीच्या हट्टावरून पिता दशरथाने आज्ञा देताच वनवासात जाण्यास सिद्ध होणारे श्रीराम हे पितृभक्त होते. वडिलांचे वचन खरे करण्याकरता हाती आलेल्या राज्याचा त्याग करून 14 वर्षे वनवास पत्करणारे श्रीराम हे निश्चयी धैर्याचा महामेरू होते. प्रभू श्रीरामात प्रचंड सात्विकता होती. वनवासातील श्रीरामांची सोबती हनुमंत, बाली, सुग्रीव, जांबुवंत, जटायू, विभीषण, केवल या सर्वांचा श्रीरामाच्या सानिध्याने आणि कृपादृष्टीने उद्धार झाला. अहिल्याचा उद्धार करणारे, शबरीचे मनोरथ पूर्ण करणारे आणि इवल्याशा खारीच्या पाठीवर प्रेमाने हात फिरवणारे प्रभू श्रीराम हे खरोखरच पृथ्वीतलावरील अवतरले परब्रह्म होते. म्हणूनच प्रत्येकाने प्रभू श्रीरामांसारखे होण्याचा प्रयत्न करावा. उद्या रामनवमीला आपण रामजन्म सोहळा कसा साजरा करावा, पूजा कशी करावी, या दिवशी कोणत्या सेवा कराव्यात याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. शनिवार 5 एप्रिलला सायंकाळी 7:26 नवमी तिथी प्रारंभ होईल. ती दुसऱ्या दिवशी सायंकाळी 6 एप्रिलला 7:22 नवमी तिथी समाप्त होईल. तर आपण रविवारी 6 एप्रिलला पूर्ण दिवसभर प्रभू श्रीरामांच्या कोणत्याही सेवा करू शकतो. आपल्याला जर पूजा करायची असेल तर आपण सकाळी 6 वाजल्यापासून 1:30 वाजेपर्यंत पूजा करू शकता आणि आपल्याला अगदीच शुभ मुहूर्तावर पूजा करायची असेल तर आपण सकाळी 11:08 ते 1:39 या शुभ मुहूर्तावर आपण प्रभू श्रीरामांची पूजा करू शकता, अभिषेक घालू शकता. त्याचबरोबर आणखी काही तुम्हाला सेवा करायची असतील तर त्याही करू शकता. तुमच्या घरी जर प्रभू श्रीरामांची मूर्ती असेल तर त्यावर तुम्ही जरूर अभिषेक घालावा आणि जर आपल्या घरी मूर्ती नसेल तर आपल्याकडे बाळकृष्णाची मूर्ती असेल तर त्यावर तुम्ही अभिषेक घालू शकता. आणि जर बाळकृष्णाची मूर्ती नसेल तर आपण विठ्ठलाची मूर्ती किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल तर त्यावर देखील आपण अभिषेक घालू शकता. हा अभिषेक तुम्ही पंचामृताने घालू शकता किंवा फक्त पाण्याने जरी अभिषेक घातला तरी देखील चालेल. प्रभू श्री रामांना अभिषेक घालत असताना आपण 16 वेळा पुरुषसूक्त म्हणायचे आहे आणि मगच अभिषेक घालायचा आहे. जर आपल्या पुरुषसूक्त म्हणायचं नसेल तर आपण श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करत आपण अभिषेक घातला तरी देखील चालेल.
त्यानंतर आपण मूर्तीची विधिवत पूजा करायची आहे. आपण या दिवशी प्रभू श्री रामांना पिवळी फुले जरूर अर्पण करावीत. प्रभू श्री रामांना जर तुम्ही पिवळी फुले अर्पण केली तर प्रभू श्री रामांची कृपादृष्टी नक्कीच तुम्हाला मिळेल. आपण मंदिरात किंवा देवघरामध्ये आपल्या प्रभू श्री रामांना पिवळी फुले जरूर अर्पण करावीत. तुम्हाला जर सर्व सेवा घरी करायच्या असतील तर तुम्ही घरीही करू शकता. यावेळी आपल्याला प्रभू श्री रामांचा पाळणा म्हणायचा आहे. त्यानंतर आपण घरातील सर्वांनी एकत्र येऊन मुलांना सोबत घेऊन आपण रामरक्षेचे पठण जरूर करावे. आणि जर तुम्ही मंदिरात जाणार असाल तर ज्यावेळी जन्मसोहळा साजरा केला जातो त्यावेळेत आपण जाऊन प्रभू श्रीरामांचा जन्मसोहळा साजरा करावा, पाळणा म्हणावा आणि सामूहिकरित्या रामरक्षेचे पठण जरूर करावे. प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक राम मंदिरामध्ये हा सोहळा साजरा केला जातो, तर आपण यामध्ये सहभागी होऊ शकता. रामनवमीपासून 40 दिवस रोज रामरक्षा म्हटल्याने आपल्याला त्याचा खूपच चांगला अनुभव येतो. यासाठी कोणतेही नियम नाहीत. आपण मनापासून रोज रामरक्षा म्हटली तर त्याचा नक्कीच आपल्याला चांगला परिणाम पाहायला मिळतो. तर रोजच्या रोज आपण रामरक्षा म्हटल्याने, आपल्या मुलांकडून आपण रामरक्षा म्हणून घेतल्याने त्यांच्या मनात असणारी अनामिक भीती नाहीशी होते. रामरक्षेच्या नियमित पठणाने मुलांचे उच्चार स्पष्ट होतात. आपल्या मुलांना प्रभू श्रीरामांच्या जीवनचरित्राविषयी माहिती या दिवशी जरूर द्यावी. त्याचबरोबर बरेच जण या दिवशी रामायणाचे पठण करतात, तर आपणही आपल्याला शक्य असेल तर जरूर या दिवशी रामायणाचे पठण करावे. तुमच्या घरामध्ये सतत अशांतता असेल, भांडणे होत असतील, कुटुंबाची प्रगती होत नसेल तर प्रभू श्रीरामांचा एक फोटो लावायचा आहे. या फोटोमध्ये प्रभू श्रीराम, लक्ष्मण आणि सीता असा हा एकत्रित फोटो आपण आपल्या देवघरामध्ये लावायचा आहे. प्रभू श्रीरामांचा एकत्रित फोटो आपल्या घरामध्ये लावल्यामुळे आपल्या मागे असणारे त्रास, संकटे, अडचणी नाहीशा होतात आणि आपल्या जीवनामध्ये नक्कीच आनंद निर्माण होतो. रामनवमीच्या दिवशी आपल्याला आणखीन एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे. तर आपण या दिवशी आपल्या गावात असणाऱ्या हनुमानाच्या मंदिरात जायचं आहे. हनुमानाचे मंदिर हे प्रत्येक गावात असतेच. प्रभू श्रीरामाचे मंदिर आपल्या आसपास नसेल तर आपण हनुमानाच्या मंदिरात जाऊन, हनुमानाच्या मंदिरात गेल्यानंतर आपण श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे किंवा जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम असा 108 वेळा आपण जप करायचा आहे. शक्य असल्यास आपण हनुमानाच्या मंदिरात एखाद्या डाळिंब अर्पण करू शकता. यामुळे आपली इच्छाशक्ती, आत्मविश्वास वाढतो. शनीची महादशा असेल, राहूची पीडा असेल किंवा साडेसाती चालू असेल तर हा उपाय जरूर करावा. खरोखरच भारतभूमी धन्य आहे, जिथे श्रीराम श्रीकृष्णासारखे आदर्श जन्माला आले. परब्रह्माने साक्षात जीवनाचा, कर्मयोगाचा आदर्श घालून दिला. म्हणून या भूमीचे महत्त्व, श्रीरामाचा आदर्श आपण श्रीरामनवमीच्या निमित्ताने अभ्यासायचा असतो. त्याचे चिंतन मनन करून आचरणात आणायचे असते. प्रभू श्रीराम हे मानवमात्राला प्रेरणा देणारे, सागरासारखे गंभीर, आकाशासारखे विशाल, हिमालयासारखे उदात्त होते. त्यांचे जीवनगुण आज संस्कृती टिकवण्यासाठी अत्यावश्यक आहेत. प्रभू श्रीरामांच्या सर्व मंदिरामध्ये रामजन्माचा हा सोहळा दुपारी 12 वाजता साजरा केला जातो. तर आपण या सोहळ्यामध्ये जरूर सहभागी व्हावे. तुम्हाला सर्वांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजचा व्हिडिओ इथे थांबवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.